सुधाकर तायडे, मी खामगावरून आलेलो आहे. आम्ही खास बहिरमच्या यात्रेमध्ये मटण रोडगा हंडी खायसाठी आलेलो आहे आणि आमचे जावई आहे तिथं ठाणेदार म्हणून, त्यांनी आम्हाला खास इथं बोलवलं आहे. आणि या यात्रेचं वैशिष्ट्य म्हणजे म्हणजे सपोज MP बॉर्डरवरचं गाव आहे, खूप छान लोकेशन आहे इथं आणि म्हणजे खूप मस्त वाटत आहे सर. आम्ही मटण रोडगा जेवलो, भरपूर मजा आली, यात्रा वगैरे फिरलो, खूप छान लोक इथं, चांगलं म्हणजे एकदम मस्त वातावरण आहे, फ्रेश वाटतं सर इथं खूप.
तुम्ही पहिल्यांदा आले इथे?
हा सर, फर्स्ट टाइम आलो आहे.
काय नेमकं काय काय अनुभव आणखी काय सांगा?
इथले स्टेंट आहे आणि बाजूला डोंगर आहे आणि संत्र्याचे बगीचे आहे. यात्रा खूप सुंदर आहे आणि बाजूलाच म्हणजे हे काय म्हणतात त्याला, आकाशी पाळणे वगैरे, खूप म्हणजे एकदम सुंदर आहे इथलं वातावरण.
मटण कसं वाटलं इथलं?
मटण म्हणजे सर मी आयुष्यात पण खाल्लं नाही असं मटण आहे आज इथं जेवलो मी, खूपच मजा आली. रोडगा मटण.
रोडगे कसे वाटले?
खूप सुंदर सर, म्हणजे मी शब्दातून नाही सांगू शकत, इतकं अप्रतिम जेवण झालेलं आहे.
बोला दादा.
माझं नाव सतीश प्रकाशराव कुंजेकर, मुक्काम पोस्ट पथरोड, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती. मी बहिरममध्ये 2 महिन्यासाठी असतो. मी 12 डिसेंबरला आलो आणि 12 फेब्रुवारीला घरी जाईल. आम्ही इथं स्पेशल हंडी बनवायला येतो. आमच्या स्पेशल हंडी बनतात. आमची रावटी असते. रावटीवर आमचे मालक, मित्र मंडळी सर्व येतात आणि धनराज भाऊ मंगरोळे ते पण येतात. त्यांचीच ओनर आहेत ते रावटीचे. तर आम्हाला ते पेमेंट करतात. तर आम्ही तुम्ही मित्रमंडळी आले की आम्ही तुमचं बनवतो. तर आम्ही तुमच्या मातीच्या हंडीत आम्ही तुमचं जेवण बनवून देतो. रोडगा स्पेशलिस्ट आम्ही गोबरीवर बनवतो आणि गौरीवर रोडगा बनवला की तो रोडगा मटण त्याले म्हणतात, त्या गोष्टीला म्हणतात. आणि आम्ही असं स्वच्छता वगैरे बागडतो.
मटण हंडीचं कसं?
मटण हंडीमध्ये आम्ही काही टाकत नाही. असं बहिरमची हंडी जे म्हणतात ते तशीच चांगली बनते. तुम्ही फक्त कसं आम्ही खोबरं, कांदा, लसण, अद्रक, सांबाराची सांबार हे पेस्ट वगैरे टाकतो आम्ही. बाकीचं दुसरं काही टाकत नाही. मसाले वगैरे नसतात आमच्या ह्याच्यात.
मातीपासून बनवणारी ही हंडी आहे, जगप्रसिद्ध आहे, सर्व ठिकाणी याची चर्चा असते का?
हा.
तर जगप्रसिद्ध बहिरम हंडी जे आहे, जे लोकांनी काय केलं आता माहीत आहे का, कुठं कुठं सिटीमध्ये हॉटेलवर बहिरम हंडी लिहिलं आहे, त्यांना ते जमत नाही आणि बहिरमची हंडी बहिरमातच बनेल. आणि जे अमरावतीला मी एक दोन ठिकाणी ऐकलं की इथं बहिरम हंडी, ते नाही जमत त्यांना, ते आम्हीच करतो.
का लोक बहिरमलाच येतात, काय वैशिष्ट्य आहे नेमकं?
वैशिष्ट्य असं आहे की या पाण्यामध्ये क्षार आहे, पाणी इथलं चेक करायला गेलं होतं आणि या पाण्यामध्ये क्षार नव्हते, म्हणून क्षार नव्हते म्हणून मटण लवकर बॉईल होते आणि त्या मटणाला चव येते. मसाला नको आहे.
ग्राहकांचा आणि लोकांचा कसा प्रसिद्ध झाला?
तर ते ग्राहकांचा आणि लोकांचा प्रसिद्ध असं झाला की आमचे बहिरम बाबा जे होते पहिले आधी ते मारुती बा होते. मारुतीचे आपण इथं लोक नॉनव्हेज खातात म्हणून त्यांना पाण्यात क्षार नाही, काल भैरव बनवलं. आणि 1968मध्ये इथं विठ्ठल शहीद दोतुंडे शहीद झालेला आहे, शहीद विठ्ठल दोतुंडे, रामापूर पत्रोट इथले. त्यावेळेस अंग्रेजाचा काळ होता, तेव्हापासून हे खानदानी प्रथा होती की एक बा आपण तेव्हा गावात लोक जुळत नव्हते म्हणून कुठं भेटतील, तर बहिरमच्या यात्रेत पहिले आधी तमाशे होते. तमाशे असल्या कारणानं ते इथं असल्या कारणानं तर ते इथं मोर्चा काढत होते. ते मोर्चा काढल्यानं त्यांना ते इथं शहीद झाले. इथं गोळीबारही झाला.